आरोपी आहेत आदित्य ठाकरे यासाठी नार्को टेस्टला का तयार होत नाही, हा पण आमचा या ठिकाणी मुद्दा आहे.
दिशा सालियान हत्या प्रकरण आता पुन्हा चर्चेत आलंय. दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी या प्रकरणी पुन्हा याचिका दाखल केल्यामुळे आणि आरोपी म्हणून आदित्य ठाकरे यांचं नाव घेतल्यामुळे हे प्रकरण चांगलंच गाजतंय. अशातच दिशा सालियानचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मिळाला आहे. या रिपोर्टमधून सतीश सालियान यांचा एक दावा खोटा असल्याचं समोर आलंय. मात्र तरी देखील आमदार भावना गवळी यांनी आदित्य ठाकरे यांनी नार्को टेस्ट करण्यास का नकार देत आहेत, त्यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी भावना गवळी यांनी केली आहे.
दिशा सालियान प्रकरणामध्ये जेव्हा आम्ही एखादा आवाज उठवतो त्यावेळेला त्या ठिकाणी राज्य सरकारची आताची भूमिका काय आहे आणि आता हा जो काही ओझा या नावाच्या वकिलांनी जो काही आरोप लावलेला आहे, जे काही पत्रकार परिषद घेतलेली आहे, तीनशे शहात्तर दाखल करा म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कित्येक प्रकरण असे आहेत की जे महिलांचे प्रकरण आहेत त्याच्यावर ते राजीनामे द्यायचं काम पडलेलं आहे मंत्र्यांना आणि ते मंत्र्यांनी दिले तरी पण या प्रकरणावर ते का प्रकाश टाकला जात नाही आणि याच्यामध्ये जे काही आरोपी आहेत आदित्य ठाकरे यासाठी नार्को टेस्टला का तयार होत नाही, हा पण आमचा या ठिकाणी मुद्दा आहे.
आता यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी भावना गवळी यांना चांगलंच सुनावलंय. शेठला राखी बांधली यानं शंभर कोटीतून क्लीन चिट मिळवली अशी एक गद्दार भामटी नार्को टेस्ट बद्दल बोलतीये. भामटे, तू किती लफडेबाज आहेस हे आम्ही जगजाहीर करावं का, अशा शब्दात अयोध्या पौळ यांनी भावना गवळी यांचा समाचार घेतलाय. तेव्हा आता शिंदे गटाकडून काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.